हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि सगळ्या आपल्या गोड गोड चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर चला त्यांना सुंदर अशा दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली आहे. आणि सकाळ सकाळ म्हटलं कुत्रे इतके का भुंकता येतं, कारण कुत्र्यांचं भुंकण्याचं काम रात्रीचं आहे आणि हे दिवसा का बरं भुंकायला लागले, म्हणून वर बाल्कनीत येऊन पाहिलं तर पहा अशा पद्धतीचा हा फायर बलून इथं आलेला होता. आणि काय असावं असं कुत्र्यांना वाटलं असेल, त्याच्यामुळे सगळेचे सगळे भुंकत होते. तर मला अगोदर वाटलं सगळ्यांनाच आमच्या गावामधले सगळे घरातले व्यक्ती बाहेर येऊन पाहायला लागले, प्रत्येकाच्या छतावरती जाऊन जेते की म्हणजे कधीतरी हे आपल्या इकडं कसं आलं, कधीतरी पाहण्यात नाही काय नाही. बेसिकली हे पहा, जिथं पिकनिक पॉईंट्स वगैरे असतात तिथं पाहायला मिळतं, पण असं गावामध्ये हे पहिल्यांदाच आल्यामुळं माणसांना तर माणसांना, पण जे जनावरं होते कुत्रे त्यांनासुद्धा आश्चर्य वाटायला लागलं, कारण पहिल्यांदाच पाहिलं. तर आधी वाटलं कुणीतरी पिकनिकसाठी आलेलं असावं, पण नंतर जसं जसं ते खाली येत गेलं, उतरत गेलं खाली खाली, ज्यावेळेस लास्टला जे खाली उतरलं तर त्यावेळेस ते पाहण्यात आलं लोकांच्या की ते आर्मीचं होतं आणि ते काहीतरी त्यांचं असेल हे, तर ते पुण्याला चालले होते आणि त्या पद्धतीने मग ते त्यांचं काहीतरी कामाचंच नियोजनाचं असणार आहे, इन्स्पेक्शन म्हणा किंवा कुठं काय म्हणा, काहीतरी ते त्या बाबतीत त्यांनी हे केलेलं असावं, कारण त्या फायर बलूनवरती, एअर फायर बलूनवरती आर्मीच्या याचं सिम्बॉल होतं. तर मग गावामध्ये जाऊन ते एका ठिकाणी खाली उतरलं होतं, बऱ्याचशा लोकांशी त्यांनी बोलले वगैरे, गप्पा मारल्या आणि नंतर पुन्हा ते त्यांच्या प्रवासाला निघाले. पुण्यामध्ये जायचं होतं त्यांना. तर सगळ्यांनाच अगदी वेगळं वाटायला लागल्यामुळे घरातला प्रत्येक वेगळी व्यक्ती बाहेर येऊन पाहत होता की नेमकं हे काय आलंय सकाळ सकाळ गावामध्ये, आणि प्रत्येकजण शंकाच्या नजरेने त्या फायर बलूनकडं पाहत होतं. चला असो, ध्रुव आणि रुद्रा असते तर खूप खुश झाले असते पाहायला, पण नेमकं सकाळ सकाळ हे आलं. तर सकाळच्या नंतर घरामध्ये आले, मी पण 10 मिनटं वरतीच होते, पाहत होते. नेमकं घरामध्ये आले, म्हटलं चला पटपट आवरून घ्यावा. मग किचनची जी पण कामं आहे, मेथीची भाजी म्हणलं की 2 घास मी तरी जास्त खाते, कारण मला फार आवडती. त्यातल्या त्यात ताजी ताजी जर असली ना, शेतातली काढून आणून लगेच केली मग तर त्याची बातच निराळी. तर ही शेतातलीच आहे. आता थंडी सुरू झालं की प्रत्येकाच्या शेतामध्ये कोथिंबीर म्हणा, मेथी म्हणा, पालक म्हणा, अशा चविष्ट आणि फ्रेश भाज्या खायला मिळतात. मग कुणाच्या इथं असलं की कुणी कोणाला वानोळा आपाप देतं. म्हणजे आता शेतकरी असल्याच्या नंतर आजूबाजूला खेड्यामध्ये कोणाच्या शेतात काहीही निघतं ते शेजाऱ्या पाजाऱ्यांना आणून देतातच, 1-2 भाज्या होतील अशा पद्धतीने. तर म्हणलं चला रात्रीच आणून दिली ती, बनवून टाकावी म्हणलं, नाही तर मग खराब होईल, सुकली की मग ते व्यवस्थित लागत नाही त्याच्यामुळं. तर मेथी खरं तर मला आहे ना, मलाही मेथी आज बनवायची होती, पण काही साहित्य घरामध्ये नसल्यामुळं मी आज परत सिंपल पद्धतीने बनवत आहे. मेथी कशी बनवली तरी ती छानच लागते. साध्या सोप्या पद्धतीने डाळ घालून बनवली, शेंगदाणे घालून बनवली, मुगाची डाळ घालतो आपण, हरभऱ्याची डाळ घालतो, बटाटा घालून करतो. कुठल्याही पद्धतीने बनवली तर कशीही बनवली तर मला तर फार आवडती, स्वातीला आणि मला, तुमच्या दाजींना पण आवडती. थोड्याशा मिरच्या माझ्याकडनं मोठ्या मोठ्या राहिल्या मिक्सरच्या भांड्यामध्ये, कारण डीम लाईट होती. परत पुन्हा काढून घेऊन मी काय करते आता परत पुन्हा शेंगदाण्याबरोबर थोडंसं त्याला फिरवून घेणार आहे, जेणेकरून त्या व्यवस्थित बारीक होतील. तर झाली इथं तयार. मुलांना पण सगळ्यांनाच आवडते मेथीची भाजी खायला, घरात कुणी नको म्हणत नाही, फक्त ध्रुव खात नाही. मिठाची असली तर एखाद्या वेळेस त्याच्या मुडावरती काम आहे, नाहीतर मग बाकी सगळेच खातात आवडीने. तर झाली इथे भाजी तयार. आता म्हटलं मस्त असा झणझणीत काहीतरी वेगळा असा टोमॅटोची, जसं की मी ठेचा पण अगोदर दाखवलेला आहे, पण ही एक वेगळ्या पद्धतीची टोमॅटोची चटणी आहे ताईंनो. मी गेल्या बऱ्याच वर्षापूर्वी एकदा बनवली होती आणि त्यानंतर बनवली नाही. आमची स्वाती अक्का अंगठी कुठेतरी विसरून गेली, मला वरती सापडली म्हणून मी अंगठ्यामध्ये घातली होती आणून, म्हटलं इकडे तिकडे ठेवूस तर घायच्या याच्यामध्ये ती अंगठ्यात घातली तर 2 दिवस ती तशीच होती माझ्या अंगठ्यामध्ये. मग कामाच्या नादामध्ये मग परत पुन्हा कामाला लागलं की काढून ठेवते, किचनवरती परत घालते, लॉकरमध्ये ठेवून द्यायची ती लक्षातच नाही. तर ती आता काढून ठेवली आणि म्हणलं चला टोमॅटोचा मस्त आगळा वेगळा पदार्थ आहे ताईंनो. टोमॅटोचे पदार्थ बेसिकली मला फार आवडतात, कोणतेही असो, मग चटणी असो, ठेचा असो, ठेचा तर फार आवडतो, कढीपत्त्याचा आणि टोमॅटोचा ठेचा. तर मी कायम हप्त्यातनं एकदा तर मी बनवतेच बनवते आवर्जून वेळ काढून. पण ही आजची कच्च्या टोमॅटोची पहा मस्त अशी चटणी आहे, आगळा वेगळा प्रकार आहे. खरं तर भाजून ही फार भारी लागणार. अगर म्हणजे जर आपलं चूल जर ज्याच्या घरी असेल ना, चुलीत डायरेक्ट टोमॅटो टाकले ना आणि भाजून जर बनवली ना, एकच नंबर लागणार आहे. पण आता चुलीची सोय नाही, मी कधी कधी जाळावरती पण भाजते, पण आता ऑलरेडी लई लेट झालं आहे ताईंनो, नाही तर मी जाळावरती भाजूनच करते ही टोमॅटोची चटणी. पण लेट झाल्या कारणाने आता मी पॅनमध्ये बनवते पहा अशा पद्धतीने, नाही तर अशी गॅसवरती आहे ना एक नेट ठेवून त्याच्यावरती मी हे टोमॅटो अख्खे साबूत ठेवून देत असते आणि मग तशी बनवत असते. पण काय असतं कधी कधी टोमॅटो पण आतून खराब असतो, आळ्या निघतात, त्याच्यामुळं कट करून मग पॅनमध्ये बनवलेलं कधीही चांगलं. पण जी टेस्ट जाळावरती भाजून येते ती ह्यानी येत नाही. मग अर्धा अर्ध करून आपण जाळावरती पण टाकू शकतो, पण म्हटलं आज असू द्या, वेळ लागेल त्याला, कारण नेटवरती 2-2 3-3च भाजले जातील. असे पॅनमध्ये पटकन हे सगळे रेडी होतील. बराचसा लसूण घेतलाय पहा कट करून छोटा छोटा छोटा, तो मी ह्याच्यामध्ये टाकून देते, जेणेकरून तो छान असा मस्त फ्राय होईल. तर याला एक 5 ते 10 मिनटं बारीक गॅसवरती मी छान असं भाजून घेणार हे टोमॅटो आणि लसूण. त्याच्यात पाणी वगैरे मी काहीही टाकणार नाही आहे. शक्यतो झालं तर उघडंच ठेवा तुम्ही, त्याच्यावरती झाकण ठेवू नका. आता थोडंसं उडतंय म्हणून मी झाकण ठेवलंय, कारण त्याला पाणी सुटन. जर झाकण ठेवलं ना तर त्याला पाणी सुटण्याची शक्यता आहे आणि ते पाणी सुटायला नकोय, त्याच्यामुळे मी उडतं म्हणून 2 मिनटं ठेवले. मी बाकी झाकण काढून घेणार आहे, कारण माझा पॅन जो आहे तो जास्त खोलगट नाही आहे, त्याच्यामुळे ते थोडंसं तेल बाहेर उडतंय. म्हणलं नको अंगावरती उडायला, किंवा गॅस पण साफ केलेला आहे, गॅसवरती पण उडायची शक्यता आहे, म्हणून मी झाकण ठेवले. तुम्ही जर बनवाल ही रेसिपी पाहून ताईंनो, तर झाकण ठेवू नका. आणि माझं तर असं म्हणणं आहे की नक्कीच बनवून पहा एकदा, तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. जसं टोमॅटोचा ठेचा बऱ्याच ताईंना आवडला तसा ही सुद्धा टोमॅटोची चटणी आवडणार आहे. हिरवी मिरची एकदम बारीक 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 कट करून घेते पहा मी इथं साईडला, जेवढी बारीक कट करता येईल तेवढी बारीक मी इथं कट करते, कारण ती मला वरनं टाकायची आहे. थोडक्यात चाटचा प्रकार म्हटला तरी चालेल, वरण भाताबरोबर किंवा कुठलाही, म्हणजे भारीच लागते ते पदार्थ असे वेगळे काहीतरी. म्हणजे जिथं आपल्याला अर्धी चपाती खायची तिथं आपण आणखी अर्धी खातो, इतकं सुंदर कॉम्बिनेशन आहे ह्या चटणीचं. तर वरण भाताबरोबर तर मस्तच लागते, म्हणजे कुठल्याही भाजीला तोंडी लावायला भारी लागते. एखादी नावडती जरी भाजी असली ना तर ही चटणी जर त्याच्याबरोबर आपण बनवली तर मस्तच एकदम अगदी. पण शक्यतो चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर खात नाही ही, डायरेक्टली तशीच खातो आपण, जसं की आपण सॅलड खातो त्या पद्धतीचं. भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली, थोडासा पुदिना पण याच्यामध्ये खूप छान लागतो. पण आता पुदिन्याचं आमचं जे होते रोपं लावलेले ते सगळे जळाले, त्याच्यामुळे आता पुदिना नाही आहे. परत आल्याच्या नंतर मी परत पुन्हा आता पावसाच्या सीझनमध्ये मी परत पुन्हा लावणार आहे. घरात पुदिना आणला का त्याच्यासुद्धा थोडेसे असे ज्याला मुळे आहेत ते पाहून जरी आपण कुंडीमध्ये किंवा मातीत खोसून दिले ना तरी पण ते येतात, त्याला काही वेगळी रोपं वगैरे आणायची गरज नाही. तर टोमॅटो एक साईडने छान भाजलेत, आता याला मी पलटी केले पहा, आणि पलटी करून सुद्धा परत आता थोडा वेळ मी याला भाजू देणार आहे छानपैकी मस्त अगदी, जोपर्यंत ते अशी मऊ होत नाहीत तोपर्यंत. आता कितीही झाकण ठेवलं उघडलं ना की ते पहा तेल सगळं गॅसवरती परत पुन्हा झालंच, परत गॅस साफ करावा लागणारच आहे. तर पहा छान असे टोमॅटो भाजलेत, मी दाबून बघते पहा चमचा यांनी चिमट्यानी, तर मध्ये थोडेसे मला हार्ड वाटत आहे तिथं, तर ठीक आहे एवढे चालतील, कारण जास्त पण गाळा करून घ्यायचा नाही, नाहीतर त्याची टेस्ट एकदम अशी टोमॅटोच्या मग चटणीसारखी येते, जशी आपण बनवतो ना रेग्युलर चटणी तशी. तर अशा पद्धतीने हे व्यवस्थित असे आता शिजलेले आहेत छान. आता याला मस्त असं मी काय करणार आहे, स्मॅशरनी मिक्स करून घेणार, याचा मस्त असा ठेचा करून घेणार आहे. स्मॅशर नसलं तर एखादा ग्लास किंवा घरातला तांब्या जरी घेतला, रगडून रगडून जरी बारीक केले तरीही चालेल. पहा परफेक्ट शिजलेत हे, याच्यातलं पाणी वगैरे कुठेही काही राहिलेलं नाही आहे, जे दिसतंय ते तेलच आहे फक्त. आता मी गॅस बंद करते. गॅस बंद केल्याच्या नंतर हे जे पोटॅटो स्मॅशर आहे याने छान असं पहा हे मिक्स करून घेते. जर नसेल तर तुम्ही ग्लासाने किंवा तांब्याने केलं तरी चालेल. जसं की गावठी स्टाईल पहा, आमचे बाबा पहिले जेव्हा ठेचा बनवायचे तर ते तांब्याने रगडून रगडून तव्यावरती मिरची बारीक करायचे, मिक्सरचा उपयोग करत नव्हते. म्हणजे जुने लोक शक्यतो ज्या पण वेळेस कुठल्याही प्रकारच्या मिरच्या किंवा ठेचे बनवायचे ना तर ते तांब्याचाच वापर करायचे, ते असं त्याला मिक्स करायला हाताने मिक्सरचा वापर करत नव्हते, कारण त्यावेळेस मिक्सर नव्हते. पण आता आपल्याला होणार नाही, कितीही आपल्यासमोर कशीही वस्तू बनवायची म्हणलं ना, कितीही साधनं असले समोर तरी पण आपण मिक्सरचा वापर करणारच. भले आपल्या घरात 50 तांबे असू, 50 ग्लास असू, पण नाही, पण टोमॅटोचा ठेचा आणि हा पद्धतीची चटणी मी शक्यतो अशी दाबून दाबूनच करत असते, कारण मिक्सरने त्याची एक टेस्ट निघून जाते. हाताने केलेली टेस्ट एकदम भारी येते. ते सगळं जेवढं होईल तेवढं मी मस्त असं पहा याला स्मॅश करून घेतले गरम गरम याच्यामध्येच. आता बाकीची तयारी मी साईडला करून ठेवलेली आहे, जसं की सगळं छान पहा अशा पद्धतीने लसूण वगैरे मस्त मिक्स झाला आहे. जिथं मला टोमॅटोचं देठ होतं ते थोडंसं वाटतंय मिक्स न झाल्यागत, तर ते परत पुन्हा मी छान अशा पद्धतीने पहा मिक्स केले. आवाज थोडासा ताईंनो आज वेगळा येत असेल, कारण थोडासा आवाज बसल्यागत झालेला आहे, सर्दी झाली त्यामुळं. तर चला घ्या ॲडजस्ट करून. बारीक चिरलेला कांदा टाकला याच्यामध्ये मी भरपूर असा. त्यानंतर मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर टाकलेली आहे याच्यामध्ये, हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. जर लहान मुलं खातील तर नाही टाकलं, पण हिरवी मिरची आणि लाल तिखटाशिवाय याला टेस्ट नाही, चांगलं लागत नाही ते. मग हिरवी मिरची काढून तुम्ही फक्त लाल तिखट पण याच्यामध्ये ॲड करू शकता, पण मी इथे मिरची टाकली आहे. चवीनुसार मीठ टाकते. मीठ टाकल्याच्या नंतर साधं मीठ आहे हे आपलं जे घरामधलं जे मीठ आहे ना आपण रोज वापरतो ते मीठ आहे. ते मीठ टाकल्याच्या नंतर याच्यामध्ये मी टाकणार आहे पाहता येईल जे काळं मीठ असतं ना ते, तर काळं मीठ टाकते मी अर्धा चमचाभर याच्यामध्ये. हे पहा अशा पद्धतीचे पॅकेट बाजारात मिळतात, 20-30 रुपयाला काय असतील ते. तर हे काळं मीठ आपल्याला पचनासाठी पण चांगलं असतं. तसं पण रेग्युलर ज्यांना पचन होत नाही, गॅसचा प्रॉब्लेम आहे, तर काळं मीठ थोडंसं खाल्लं, काळ्या मिठाचे खडे थोडासा एक रोजचा तरी पण छान आहे ते पचनासाठी. तर काळं मीठ याच्यामध्ये मी टाकलेलं आहे थोडंसं, कारण त्यांनी फ्लेवर भारी येतो याचा. आणि नंतर शेवटी याच्यामध्ये मी टाकणार आहे पहा आता थोडंसं लाल तिखट टाकणार आहे, कारण लाल तिखट नी छान टेस्ट येते. काश्मीरी लाल मिरची टाकली तरी चालेल कलरला, पण काय आहे की ऑलरेडी टोमॅटोला कलर आहेच, म्हणून मी तिखटाचं लाल तिखट याच्यामध्ये टाकलेलं आहे. शेवटी याच्यात थोडंसं मी छान फ्लेवर येण्यासाठी जिरा पावडर टाकणार ॲड करणार आहे. नसेल तुमच्याकडे जिरा पावडर तर गॅसवर भाजून थोडी मिक्सरमध्ये जरी वाटून घेतली तरी पण छान, कारण आपण कुठल्याही प्रकारच्या घरामध्ये जेव्हा सूप वगैरे बनवतो, टोमॅटो सूप, आमकं सूप, पालक सूप, तर जिरा पावडर त्याच्यामध्ये आपल्याला लागतीच लागती, म्हणून माझ्याकडे असती कायम, म्हणजे मी बनवून ठेवलेली असती, कधी नसली तर विकतची पण आणलेली असती. तर ही थोडीशी मी जिरा पावडर टाकते. जिरे मी गॅसवरती थोडेसे भाजून मिक्सरमधून पावडर बनवून करून जरी ठेवली ना तर सूप बनवायला म्हणा किंवा कशाला पण ती कामच येते. जिरा पावडर टाकले, छान असं मिक्स करून घेते. पहा मस्त अशी आपली ही छान चमचमीत एकदम, जिथं एक चपाती खायची तिथं दोन खाऊ अशा पद्धतीची ही टोमॅटोची चटणी म्हणा, तुम्ही ठेचा म्हणा, तयार झालेला आहे. याच्यामध्ये मी ना एक अर्ध लिंबू पिळलंय, तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही पिळा, नसेल पाहिजे तर नाही पिळलं तरी चालेल, पण मला आवडतं याच्यामध्ये एक म्हणजे थोडं कमी एक लिंबू मी पिळलेलंच आहे, सकाळी कट केलं होतं त्यातलं थोडंसं वापरण्यात आलं आणि बाकीचं सगळं तसंच आहे. तर मी सगळं पिळून टाकलं याच्यामध्ये, छान लागतं लिंबानी, आवडत असेल तर पिळा, नाही तर स्किप केलं तरी चालेल. मस्त छान चटणी पाहिजे तयार झालेली आहे, अगदी पाहता क्षणी तोंडाला पाणी येईल अशी. कितीतरी ताई मला असं वाटतं आजच याला नक्की ट्राय करतील रात्री, एवढी मस्त लागते. तर चला आवडल्यास नक्की रेसिपी ट्राय करा. तर सगळी किचनची कामं आवरली, वरती बेडरूममध्ये भलताच पसारा झालेला होता.
कारण त्या दिवशी माझं कपाट आवरलं, मग म्हटलं आता तुमच्या दाजींचं आवरून घ्यावं, कारण कपाट कितीही आवरले ना की ते परत सवून सारखे होतातच होतात. कारण जिथं माझं होत नाही स्पेशली, पण जेंट्सचे होतात. ते काय करतात, तिथे एक ड्रेस घालायचा ना तिथं 2-3 बाहेर काढून बघणार. मी जर काढून दिला कधी ड्रेस, शक्यतो मी काढून देत असेल, मी जर नाही काढून दिला ना तर मग ते हा काढणार, तो काढणार, वेगळे वेगळे पॅन्ट काढणार, वेगळे वेगळे शर्ट काढणार आणि मग सगळं अस्तव्यस्त विस्कटून टाकणार. कपाट जे घालायचं ते घालणार, बाकीचं वरतीच ठेवून जाणार. मग मी पण नंतर येणार घाईच्या कामाला, कुठंही काही ठेवून देणार, मग परत ते 8 दिवसाला कपाट जसाच्या तसं होऊन जातं. मग सगळं डिसिप्लिनच बिघडून जातं. आपण कसं कपाटामध्ये एक कंपार्टमेंट पॅन्टला करतो, एक शर्टला करतो, वरती हँगिंगला शर्ट असतात हँग केलेले, खाली डेली यूजचे कपडे असतात. मग ते सगळं काढलं रोजच आणि सगळं घातलं ना की ते परत सगळी त्याची जागा चेंज होते आणि मग ते कपाट अस्तव्यस्त बिघडतं, घाईच्या कामाला कपडे सापडत नाही. आज सकाळी थोडी चिडचिड करायला लागले, म्हणून म्हणलं चला काढून सगळं आज आवरून घ्यावं, कारण 8-10 दिवसच झाले होते कपाट आवरलेलं, तरी परत पुन्हा म्हणलं चला आवरून एक अर्ध्या तासाचं काम आहे, होऊन जाईन पटपट पटपट. तर ते सकाळ सकाळ आवरायला काढलं होतं. त्यानंतर मध्ये काही शूट केलं नाही, डायरेक्ट मुलं स्कूलमधनं आल्याच्या नंतर. तर ध्रुवची आमची फरमाईश होती 4:30-5ला की आई मला पॉपकॉर्न बनवून दे. तर मग जसं की कायम हे पॅकेट्स आमच्या घरामध्ये असतात, कारण मुलांना भाजी चपातीच्या ऐवजी असं काही ना काही रोज चाणाचुणा लागतोच. तर मग ते जे दुसरे लिक्विडवाले पॉपकॉर्न असतात ते खाल्ल्याच्या नंतर पहा आपली जीभ थोडीशी कोरडी पडते, घशात थोडंसं कसं तरी होतं आणि ते जास्त खाल्ले पण जात नाहीत. तर त्याच्यापेक्षा कधीही हे चांगले, कारण ते लिक्विडमध्ये त्याला काहीतरी प्रोसेस करूनच चांगले राहण्यासाठी ते टिकण्यासाठी प्रोसेस केलेली असते त्यावर. त्याच्यामुळं मग मी ते बंद केलं आणायचं, गेले बरेच दिवस झाले. आणि ह्या असे सुके मक्याचे दाणे आणत असतो आम्ही, आणि पण छान होतात. अगदी एक पॅकेट मला असं वाटतं 100 रुपयाला, 60 रुपयाला पण मिळतं छोटं, 100 रुपयाला अर्धा किलोचं पॅकेट मिळतं. अर्धा किलोमध्ये आपली पुरं जी घरदार आहे खानदान 10 व्यक्ती तरी पॉपकॉर्न हे आरामशीर खाऊ शकतात. आता हे अर्धा किलोचं पॅकेट आहे 100 रुपयाचं. आता मी थोडंसं तेल टाकलंय, हळद टाकली आणि मीठ टाकते याच्यामध्ये, थोडंसं छान असं मिक्स करून घेते. आता हे पॉपकॉर्न करण्याच्या आधी कुकर चांगला तापलेला पाहिजे, तेल चांगलं तापलेलं पाहिजे जे आपण त्या कुकरमध्ये टाकतो, नाहीतर कुणी एखाद्या ताईने ट्राय केलं तर म्हणतील ताई माझे फुटले नाही, झालेच नाही. तर त्याचं मेन कारण असं की भांडं चांगलं तापलेलं नसतं, तेल चांगलं तापलेलं नसतं, त्यामुळे ते पॉपकॉर्न्स फुटत नाही. व्यवस्थित तापलेलं असलं भांडं, कढई म्हणा, कुकर म्हणा, शक्यतो कुकरमध्येच बनवा, म्हणजे हे व्यवस्थित होतात. तर मग छान तापलेलं असलं की तेल चांगलं तापलेलं असलं की लगेच त्याच्यामध्ये हळद, थोडंसं मीठ आणि पॉपकॉर्न टाकून दिले, ते मक्याचे दाणे टाकून दिले आणि गॅस थोडासा अगोदर मी हायच ठेवणार आहे, नंतर बारीक करणार आहे. एकदा चांगले फुटायला लागले ना तडतडतड, मग मी गॅस बारीक करणार आहे, कारण जळावा नाही म्हणून. तर छान असं पहा फुटायला सुरुवात झालेली आहे पॉपकॉर्नच्या आतमध्ये.
तर अशा पद्धतीने फुटायला लागले पॉपकॉर्न की मी नॉर्मल गॅस केलेला आहे, कारण जास्त मोठा ठेवला तर ते जळण्याची शक्यता असते. त्यातल्या त्यात माझं लक्ष पडलं साईडचं जे कुकरचं हँडल आहे ते लूज पडलं आहे, तर ते पण म्हणलं चला लगे हात चालू चालूमध्ये त्याला चमच्याने किंवा चाकूने टाईट करून घ्यावं, कारण जर पडून गेला एखादा स्क्रू तर मग हरवून जाईल आणि मग ते स्टँड वाचून तो कुकर वापरात येणार नाही, तसाचच्या तसाच किचनमध्ये एखाद्या ट्रॉलीमध्ये राहून जाईल. तर म्हटलं फिक्स करून घ्यावं. म्हणजे असं थोडंसं काही लूज झाल्यावर आणि वाटलं किचनच्या वस्तू तर मी लगेच तिथल्या तिथं चाकूने किंवा चमच्याने टाईट करून घेत असते. म्हणजे स्क्रू जर हरवला तर मग आपण ते एक स्क्रू टाकायच्या यांनी कंटाळा करतो, त्याला न्यायचं मार्केटमध्ये रिपेअर करून आणायचं. त्यामुळे मग थोडंसं वाटलं की लगेच आपण हे केलं ना की ते निघत नाही, मग व्यवस्थित राहतं. तर छान पहा मस्त इथं अक्षरशः कुकरभर माझे पॉपकॉर्न तयार झालेले आहेत. याच्यामध्ये ज्यांना बटर पॉपकॉर्न आवडत असेल तर बटर आणि थोडासा मसाला जसं आपण तेल आणि ते ॲड केलं ना तसं जरी केलं तरी पण बटर पॉपकॉर्न रेडी होतात. आजकाल थिएटरमध्ये तर 100 आणि 150 रुपयाला ते बटर क्रिस्पी पॉपकॉर्न्स मिळतात. तर अशा पद्धतीने केले तर आता हे सगळे घरातले सगळेच मेंबर खाणार, एवढा मोठा कुकर भरून हे पॉपकॉर्न्स रेडी झालेले आहेत. आणि हे पॉपकॉर्न तुम्हाला कुठल्याही किराणा दुकानामध्ये जे ग्रोसरीचं शॉप असतं तिथं आरामशीर हे मक्याचे दाणे तुम्हाला मिळून जातील.
तर चला संध्याकाळचे वाजलेत बघा 9:45, इकडे बघा गाड्या दिसतंय. आणि आता संध्याकाळचं आमचं काय चाललंय तर काही मस्तपैकी शिरखुर्मा बनवून राहिली, कारण की आज लवकर जेवण झालं आणि लवकर आवरलं. आजी पण आज लवकर घरी आलते आणि म्हणले मग आता शिरखुर्माच खायचा. शिरखुर्मा म्हणजे आता खीरच एक प्रकारची आहे ना,
खीर खीर
शेवयाची खीर म्हणजे ईदला वगैरे बनवतात बघा.
खीरच आहे.
मला तर लय आवडते, माझ्यापेक्षा जास्त ह्यांना लय आवडते.
तर मग आता संध्याकाळचं ते म्हणजे बनवा शिरा म्हणा गावरान तुपातला.
घरी आले का
जेवण झालं की मग काहीतरी गोड पाहिजे असतं त्यांना. लवकर आले का हा कायम कायम नाही कधीतरी.
कधीतरी, कायम कायम नाही का, कधीतरी.
आणि मग आज लवकर आले, लवकर जेवण झालं, मग म्हणले आता बनवा. थंडीचे पण दिवस आहे, गरमागरम मस्तपैकी म्हणले सगळेजण खाऊ. तर आता तेच बनवायचं काम चाललंय.
नाही, थोडी मदत करतोय ना मी हिला 2-3 वेळा.
हा नुसते हलवा हलवीची <laughs> ढवळा ढवळ करायची आणि मग झालं.
हं?
थंड नाही बरोबर.
कारण तसं मी कायम म्हणले म्हणतात मी हे करतो मी ते करतो, आज पनीर भाजी मी करतो, आज चिकन मी बनवतो, म्हणजे असं इथून माग. आणि करायला घेतलं का कांदा कापून द्या, टोमॅटो कापून द्या, अद्रक लसूण पेस्ट करून द्या, पाणी द्या.
पाणी द्या, तिकडून मसाल्याचा डबा द्या, मसाले काढून द्या, मीठ काढून द्या.
अरे मास्टर शेफचं काम काय असतं? फक्त बनवणे. हे चिल्लर काम थोडी मी करणार, कापा कापीन ते.
हा म्हणजे फक्त चमचा घ्यायचा नुसता, हा ते म्हणते हलवायचं त्याला.
एवढंच का?
मग त्यातच चव असते समजा किती वेळाची कोण आला, किती वेळाची कोण
हा किती हे मन लावून तुम्ही करता तिथे ते असतं.
टाका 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 लवकर चला.
हा.
आबड दोबड नाही करायचं ते म्हणते. भाजी केली ना आणि त्याला बघितलं का त्या भाजीच्या वासावर त्याच्यावर ते लगेच म्हणते आज कटाळा केलाय आणि येडवाकड करून दिलंय म्हणून. आज पण केलेल्या भाज्यांना बरोबर तेल सुटतं, तेल एक इकडं भाजी इकडं गाळ शिजलेली राहते भाजी.
हो, पण मी कधी कंटाळा करते का भाजी करायचा? टोटल असते का माझ्या भाजीची?
नाही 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 ना, नाही करत.
खरं खरं सांगायचं. हा
नाही करत, कारण तुला माहिती आहे, जर कटाळा केला तर मला लगेच कळतं.
म्हणून का?
मग तू नाही करत, तुला माहिती आहे, लगेच कळत ना कटाळा केला.
बर.
बरं बनवा आता, काय काय टाकलं इकडे पण सांगा आम्हाला युट्यूब फॅमिलीला.
दूध टाकलंय बघा आता दूध टाकलंय, त्याच्यातच विलायचीची पावडर संपली होती ताईंनो, मी डायरेक्ट बॅक.
इलायचीची पावडर करतात बाबा.
अहो संपली होती, आता तुम्ही नुसते घोड्यावरच करा करा करा, मग साबूत विलायची उकळायला टाकल्या, खायच्या टायमाला तोंडात आली तर काढून फेकून द्यायची.
हा, मग त्याच घोड्याच्या पायाखाली इलायची ठेवायची, पावडर झाली असते ना.
<laughs>
तुम्ही घाईच करायला लागल्या तर ती म्हणलं कधी मी भाजू कधी मिक्सर मधून, आणि चारच होत्या नेमकं, ती पावडर मिक्सरच्या भांड्याला चिकटली असती हो, म्हणून मग मी हे केलं.
बास बास बास.
नाही अरे एवढी चिनी असती कुठं राहो, गुळाचं बनवायचं ना.
शांत राहा तुम्ही, नको गुळ फुटन त्याच्यात.
ते आणलेलं आहे ना त्यांनी गोळी.
तुमच्यापेक्षा मी हुशार स्वयंपाकात जास्त, गपरा दोघ जण तुम्ही. काय तुम्हाला सेपरेट करायचं असेल तर गुळाचे
बघा आता मी याले आम्ही काय चिखलाचे गोळे काय येडे गोळे आम्हाला येत नाही काय? हा अगं वा अगं वा, पण तुमच्यापेक्षा मला येतोय.
गुळाची करायला गुळाची सेपरेट करून घ्या.
आणि यासाठी उलट म्हणत जायचं स्वयंपाकात हुशार आहे बाई, चांगलं कर, काय ना म्हणायचं नाही येत म्हणून. एखादं म्हणते तर करून घ्यायचं, तुला
<laughs>
हा खाऊन घ्यायचं गोड गोड बोलून नाही.
काय. हा एखादं म्हणलं ना, एखादं म्हणलं मी लय हुशार आहे तर ठीक आहे, तू लय हुशार आहे,
हा गुळाचं आता गुळाचं बरं खायची का तुम्हाला दोघांना गुळाची खीर खायची का? मी माझी साखरेची देणार नाही मग तुम्हाला, ही जर खाल्ली.
नको आता बस झालं तेवढ्या
कर आता, कर जायला कर
मी सेपरेट करते थोडस, खायला उशीर
त्याच खाऊ आम्ही. नको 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 भाई नको,
कर कर कर,
नाही तुम्हाला खायचीच असली गुळाची तर मी देते, पण माझ्या खिरीचा वास सुद्धा नाही घेऊन देणार तुम्हाला दोघांना.
नाही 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 खायचे आम्हाला, हेच खाऊ आम्ही.
नको लय गुळाचं करू करते.
<laughs>
गुळाचं नाही करीत मग काय.
आवरा अजून काय टाकलंय त्याच्यात? हा शेवाय बरेच दिवस झाले आणलेले बारीक शेवाय. आता बघा ते बाजारामध्ये भरपूर विक
टाकते का त्यात?
खारीक पण असते शिरखुर्म्यामध्ये, तुम्हाला माहित नाही का?
नूडल बनवते का?
हम्म.
नाही रे खीर
किशमिश टाकते थोडेसे एक, त्याच्यात तर ते बरंच चारले खसखस बरंच काय काय असतं, पण आता जेवढं आहे तेवढं मी टाकते बाबा.
हम्म.
काजू नाही हो नेमके, काजूनी लई छान लागलं.
काजू असतील ना.
नाही नाही पोरांनी ते टीव्ही बघता बघता ध्रुवणी नाही ते साल्टेड होते का, संपून टाकली अख्खी.
संपवले संपवले.
संपवले मी आले तर मोकळं पॅकेट पडलेलं होतं, 2-3 दिवस कंटिन्यू खाल्ले त्यांनी.
हा, तेवढं वाजवलं काय होतं एवढं.
काय आलं मग त्याला झटकले मी शेवाया. खीर खायची की नाही तुम्हाला?
तर लवकर थांबलोय मी त्यासाठी, मला थंडी वाजते आज.
तुम्ही जसं मी इंटरव्ह्यू देऊ राहिले जसं की मी शेफ आहे, तुम्ही इन्स्पेक्शनला थांबले.
मला आता थंडी वाजते आज जास्त.
हॅलो,
थोडी रोस्ट करून भारी लागते, ठेवायचे.
हे काय हे असं ठेवलं.
त्याच्यासाठी तूप ठेवलं तुम्ही गरम व्हायला.
यात घालायचं का हे बदाम का हे?
हा हा, थोडी कडक झाल्यावर भारी लागते ना.
होऊन दे बाई, कडक होऊन दे, कडक होऊ दे. हा.
होऊन दे, होऊन दे, लाल होऊन दे, चांगलं होऊन दे.
<laughs>
मला येड्यात काढलं.
लाल अन कडक अन
वाजू नको.
अहो तुम्ही मला म्हणले डायरेक्ट त्याच्यात तूप का नाही टाकलं, म्हणून म्हणलं मी इकडे त्याच्यासाठी ठेवलं
अमुक होतन होतन.
चमचे का वाजू
गरम.
अरे पण ते तूप पण बदाम त्याच्यामध्ये बी एकमेकाला भेटले असते ना, ते इकडं झाले.
नको, भांडी आपटू नको.
अहो भेटले असते ते मग लांब नसते गेले, पण ते कडक नसते झाले साहेब.
बरं बरं, टाक हा, टाक.
साबडा बाया आहे ती. दुसरे सांभाळा वाजवीत राहती सांभाळा बाया.
हे ते
तर बघ तक लागलीच वाजवायला.
करू का पण?
हा कर बंद, झाली झाली, लाल झाली. टाक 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 टाक, लवकर टाक.
लय सासून सासरा माझ्या माग उभाचे दोन्ही आज तुम्ही दोघं. होय तूप नसते टाकीत मी त्याच्यात.
काय तूप पण टाकतात.
अगं टाक ना माझी आई.
हा हा, तुमच्या दोघांच्या चक्कर मध्ये नाही नाही, तुमच्या दोघांच्या चक्कर मध्ये ड्रायफ्रुट्स माझे जास्त लाल झाले.
अरे गेलं तर तुपामध्ये सगळं निघून.
लय येड्यात काढले तुम्हाला आज.
आणि ते काय टाकी ती खोबरं का?
टमाटे, कांदा आणि टोमॅटो.
खोबऱ्याचं किसी काय?
माझं तुम्हाला दिसतंय तरी विचारता हो.
अरे मग ते सवय असते माणसाला.
आम्ही चाय नाही लागलं तर खाणार नाही. तू पुढे वाटे मारून निघून जाऊ.
असं होऊच शकत नाही.
लय टाइम झाला. एक तर इथं एकटी पोरग वाट बघत आहे तिकडे झोपायला.
लय तुम्ही मला आज लय माय माझी क्लास घेतली दोघांनी.
काय नाही क्लास घेतली आहे बाई. ओ दाजी काय क्लास घेतली?
सगळ्या कुत्र्याला बघ काय क्लास घेतले रे. त्याला फक्त तूप टाक म्हणलं तर क्लास घेतली.
अगं वागं ए भाऊ, ओ भाऊ ठेवून दे भाऊ.
स्वाती
इथं गरमागरम खीर रेडी आहे.
आता लय गोड म्हण नका बरं का, साखर गोड असू शकते जर झालेली असली तर.
बाबू गेली दा साखरे.
साखर गोड असती नसतं.
हा.
जे घराघराची कहाणी तुझी नाही बाई.
काय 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 हा
मीठ खारट नाही, साखर गोड नाही किंवा साखर जास्त गोड आहे.
अजून
हाताच्या चवीनुसार त्याला वस्तूला नाव ठेवायचं.
हा असतं ना कधी कधी मीठ जास्त खारट नसतं.
बरोबर आहे ना? मला उद्या जेवायचं त्याच्यामुळे मी हाच म्हणणार.
<laughs> सकाळी आण नंतर.
असतं का नाही ताईंना सांगा बरं, यांना काय माहितीये. एका दिवस आपण बाजारातून हिरवी मिरची आणतो बरं का, एका दिवस एवढ्या जरी मिरच्या आपण भाजीला टाकल्या तरी ते तिखट होत नाही. कधी कधी एक मिरची अशी तिखट असते की ते दोन जरी टाकलं ना तरी भाजीला तिखट होते.
आणि त्या मिरची मिरची मिरचीमध्ये फरक असतो.
घरचे सगळे मग साखर मिठात पण असतो फरक.
मीठ आहे, मीठ आहे, मीठ.
काय काय मीठ किती टाकलं किती टाकलं ना तरी पण ती भाजी आळणीच होती.
मीठ आहे खारट आहे.
काय माहिती
टाकलं का पडलं.
आळणी म्हणते, आळणीचा विषय चाललाय. मी खारट मी कधी करीत नाही, मी भले वरून घ्यावा लागल पण मी खारट भाज्या कधी करीत नाही.
हा चला आहो घेते चला.
मग तुम्ही काय साखरेला मिठाला म्हणून दोष द्या,
थंडी वाढली नाही मला आता जर गोड झाली नाही तर तू म्हणशील साखर गोड होती, मला माहिती आहे ना पुढची कहाणी.
चला आवरा उचला.
माझ्यावर नाही येऊन देणार मी.
मानाव नको एवढी कमी करायला घेतली.
खा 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 बाई खा, अगं खा.
चांगली ना? चांगली आहे का?
चांगली ना बाई, त्याच्यात मोबाईल लागते का आता? काढ बाहेर इकडे.
चांगली झाली खीर होय.
खाऊ दे.
मी रडायच्या खाली झालं करून
वाचा फुटा ना, लवकर बोला ना, चाललंय गोळ्या मग गोळे, गोळ्या मग गोळे, गप्पा गप्पा.
अजून तर मी तर खाल्लीच नाही बाबा एक पण घास. टाक.
थोडी तारीफ करा.
हे बघ.
अहो चांगली झाली म्हणते मी.
चांगलं झालं, छान आहे.
म्हणायचे का वा?
खाल्ल्या म्हणून ना बाई, अरे समज मध्येच आहे.
हात धुवून माग लागली काय सुखासुखी
अहो खाल्ले ना आजचे घास.
उगाच चांगलं झालं म्हणा, चांगलं
आले दाजी घरी तरी बी.
नाही, तुम्ही 3 घास खाल्ले तरी तुम्ही काहीच म्हणले नाही.
झालं म्हणा बघ.
आता ह्यो 5वा आहे.
पहिले घास मला गोडच.
एका घासालाच माणसाला समजत कशी.
तीना नंतर चार येत आहे, पाचवा कस काय उडी आणली तू डायरेक्ट?
मध्ये बोलता बोलता मी खाल्ला एक. सांगा ना, चांगली झाली का?
लय गोड झाले,
नाही खायची तुम्हाला म्हणते इकडं.
जास्त गोड आहे,
मी खाते मग द्या. खाणारच ना तुम्ही तेवढी.
गोडच चांगलं लागतं मला.
खाऊ का आता मी? खाऊ?
नाही नाही, बरोबर आहे, गोड नाही. फक्त तू सांग गं बाई.
मी खाऊ का आता?
हा
मी खाईन तर तेव्हा सांगन ना.
एवढं जजमेंट देऊ राहिले तशी माझी पहिली रसोई आहे.
हा ना.